मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं आज प्याडेदादा म्हणजेच पंढरीनाथ कांबळे यांचं शॉकिंग असं इव्हिक्शन झालं आणि त्यानंतर बिग बॉसने किंवा कलर्स मराठीने उद्याचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये बिग बॉसच्या घरातील चांगले मित्र आणि टीम बीचे खंदे समर्थक असलेले अभिजित दादा सावंत आणि अंकिता ताई वालावलकर यांच्यामध्ये मोठं कडाक्याचं भांडण पाहायला मिळतंय. भांडणाचं कारण म्हणजे बिग बॉसच्या घरातील दुटीच. आता अंकिताचं असं मत आहे की अभिजित, तू अख्खीच्या अख्खी संडास बाथरूमची दुटी घेतलीस, तुझ्या हाताला लागलेलं असून सुद्धा ती अख्खीच्या अख्खी दुटी तू का घेतलीस? बहुतेक मला असं वाटतं ना, ही जी दुटी आहे ना, ही प्याडेदादाची असावी. आता इथे अभिजित बोलतो की तुला जर तुझ्या दुटीत जास्त वाटत असतील तर बोल तसं. मग यावरती अंकिता प्रचंड भडकते आणि ते असं सांगताना दिसते की प्रत्येक ठिकाणी तू जेंटलमॅन सारखा फिरतोस ना, मग ये आणि त्या दुटीच कर. आता हा जेंटलमॅन शब्द कोणी अभिजित सावंतला दिला? तर कलाकार आलेले नाही का काल बिग बॉसच्या घरामध्ये, राखी सावंत किंवा मग हे बिचुकले वगैरे असतील, त्याने हा त्याला जेंटलमॅन शब्द दिला आणि हाच जेंटलमॅन शब्द आता इथे अंकिता वालावलकरला खटकताना दिसतोय. अंकिताचं मत असं आहे की तू एवढ्या दुटीच का वाढून घेतल्यास आणि तू निकीचं ऐकून तिच्यासाठी तू बिग बॉसच्या घरामध्ये आलायस का? ती जसं सांगतेस तसं तू वागताना दिसतोयस, असं म्हणून अंकिताचं जे भांडण आहे, हे कारण आहे ना, हे भांडणाचं नाही आहे. भांडणाचं कारण वेगळं आहे. आज ज्या पद्धतीने अंकिता ही सूरजला बोलली होती ना की तू इथेही सांडवलंस, तिथेही सांडवलंस, यावरती ज्या पद्धतीने निकी तांबोळी ही तिला टोकते अंकिताला की तुम्ही सूरजला घर बांधू देणार आहात, त्याचा राग किंवा त्याचं ते सगळं फ्रस्ट्रेशन सूरजवरती काढू नका, त्याला त्याचा गेम खेळू द्या. तर ही जी गोष्ट आहे ना, ही कुठेतरी अंकिताला खटकते आणि याच्यामध्ये अंकिताला तिच्या टीमच्या सदस्यांनी कोणी सपोर्ट केला नाही पॅडीदादा व्यतिरिक्त. इथे अंकिताला अभिदादा पण बोलला आणि डीपी दादा पण बोलला. याच गोष्टी कुठेतरी अंकिताला खटकल्या आणि आज सुद्धा बघा, एलिमिनेशन प्रक्रियेअंतर्गत जेव्हा अंकिता ही सेफ होते, अंकिता फक्त डीपी दादाला भेटते आणि सरळ बाहेर पडते, ती तिकडे कुठेतरी बाहेर जाते ती. तर हा राग तिने तिथेही काढला होता आणि आज सुद्धा म्हणजे उद्याचा जो काही प्रोमो आलाय ना, त्याच्यामध्ये सुद्धा अभिजितवरती तोच राग, म्हणजे आजचा राग तो उद्यावरती काढणार आहे आणि अभिदादाला खरी खोटी सुनावताना दिसणार आहे. तर मित्रांनो, एकमेकाचे खंदे समर्थक असलेले चांगले मित्र अंकिता वालावलकर आणि अभिजित दादा यांच्यामध्ये मोठं भांडण पाहायला मिळणार आहे बिग बॉसच्या घरातील दुटीजवरनं. आणि इथे आहे ना, अंकिता वालावलकर ही प्रचंड गरम होताना दिसते आणि अभिजित दादाला खरी खोटी सुनावताना दिसते आणि अभिजित दादा सुद्धा तिला बरंचसं काही बोलताना दिसतोय. बाकी आता यांच्यामध्ये अजून काय काय खडाजंगी झाली हे उद्याच्या एपिसोडमध्येच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुमचा या भांडणामध्ये कोणाला सपोर्ट असेल हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.